नमस्कार, मी सुप्रिया, अजिंक्यतारा फार्म या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज बोरोडे गावचे प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे किरण मुगदुम सर आमच्या फार्मवर आले आहेत. त्यांना आमच्याकडून दोन कोंबड्या आणि एक कोंबडा अ, संगोपनासाठी हवा आहे. तर चला त्यासनी विचारूया की अ, खडकी कोंबडी पालनाचं नवीन संगोपन ते कसं करतायत.
मी किरण विठ्ठल मगदूम, बोरोडे गाव माझं. मी या कोंबडी क्षेत्रामध्ये, कोंबडी पालन क्षेत्रामध्ये जवळजवळ दोन वर्ष काम केलेलं आहे. लहान पिल्लापासून ते मोठ्या पिल्लापर्यंत मी काम केलेलं आहे. आज रोजी माझ्याकडे तर ती पिल्ली संपली. गाव गावठी म्हणजे आपण गाव गावठी म्हणतो ती खडकी, ती कोंबडी माझ्याकडे अजून नाही.
हा. हा.
मग तुमच्याकडे दोन कोंबड्या दोन कोंबड्या गावठी, अं, गावठी म्हणजे खडकी आणि एक कोंबडा संगोपनासाठी नेत आहे.
हम्म. अ, तुम्ही सुरुवात कशी करणार म्हणजे मुक्तमध्ये का बंदिस्त मध्ये?
अं, थोडं बंदिस्त असणार आहे आता, नंतर मुक्तमध्ये करणार मग.
हा. हा. याच्या आधी तुम्ही कोणत्या कोंबड्या पाळलेल्या का नवीनच पहिल्यांदाच?
अं, मी कोंबडी फार्म कोल्हापूर म्हणजे बावड्यामधून ब्लॅक अस्टपोर्ल या प या मी दोनशे कोंब लहान पिल्ली, म्हणजे एका दिवसाची पिल्ली मी आणली होती.
हा.
ती संगोपन करून ती विकली गेली. त्यात फायदा भरपूर झाला आणि गिऱ्हाईकसुद्धा पुष्कळ आहे त्यामध्ये.
हम्म.
म्हणजे गावठी असेल किंवा गावरान असेल त्याला अं, मागणी भरपूर आहे. जाग्याला न्यायला येतात, पण खर्च पण अपार त्या पद्धतीने आहे. खर्च पण आहे आणि उत्पन्न त्या पण त्या पद्धतीने चांगलं आहे.
हा.
आणि त्यानंतर गेल्या वर्षी मी अं, सरकारमार्फत जिल्हा जिल्हा परिषदेमार्फत चारशे पिल्ले आणली होती.
हा.
ते संगोपन थोडं माझं चुकलं नेमकं. म्हणजे एक दिवसाची पिल्ली आणली होती, संगोपन थोडं चुकलं, त्यामुळे चारशे चारशे पिल्ली दोन महिन्यानंतर ती मरली गेली, रोगानं म्हणा, ती झिंगल्यामुळे ती मेली गेलीत मग.
हा, हा. हम्म. हा. खरं त्यामध्ये तुम्हाला कोणती बरं वाटते, म्हणजे आपलं खडकी की ते?
आता लोकांची मागणी आहे खडकी, खडकी मागणी आहे.
हम्म.
अं, मटण असेल, चिकन असेल, म्हणजे मासं असेल, हे जे काही चैनी पदार्थ आहेत, चैनी पदार्थ न्यायसाठी माणूस कुठं पण जाऊ शकतोय.
हम्म. होय.
उदाहरणार्थ म्हणजे हे जर पेय जर म्हटलं, नेमकं मद्यपान जर म्हटलं गेलं, म्हणजे मद्यपान जर म्हटलं गेलं तर ती लोक तुम्हाला जाग्यावर न्यायला येतात. पण आपण तो धंदा करायचा नाही. आपण आपला जो का धंदा आहे शेतीला निगडीत, शेतीशी निगडीत तोच आपण धंदा किंवा आपण जो का उद्योग, तोच उद्योग केला पाहिजे.
होय.
त्याला भरभराटी भरपूर आहे. मागणी पुष्कळ, मी पुष्कळ मागणी आहे, पुष्कळ मागणी आहे आणि तुम्ही म्हणेल ते दर तुम्हाला मिळू शकतो.
अं, ह्या सरासनी आम्ही दोन अ, कोंबड्या म्हणजे पहिल्यांदाच अंडेला आलेल्या तलंगा आहेत या, अजून अंडी घातलेली नाहीत आता. आणि बघू शकता तुम्ही कवडी क्वालिटी तेन बघू शकता कशी आहे कोंबड्यांची, अंगावरची चकाकी तेन. आणि पहिल्यांदाच आहे, कोण म्हणणारच नाही कोंबडी की पहिल्यांदा अंड्यावरची आहे. कोंबडा पण बघू शकता तुम्ही.
उत्तम प्रतीचे आहेत, उत्तम प्रतीचे आहेत, जबरदस्त आहेत. तुम्ही ओपनला करता ना हे?
होय, ओपनच आहे आमचं.
ओपनला असल्यामुळे इतकी जास्त चांगले आहेत, बरोबर नाही की नाही?
हा.
म्हणजे जो आपण मोकाट म्हणतो, मोकाट त्याला भरपूर चांगलं, म्हणजे त्यांना हवं ते खायला मिळते, हवं ते त्यांना खायला मिळतं, बरोबर आहे.
आता हा कोंबडा आत्ता बोबावा, अजून हिची भरपूर म्हणजे वाढ होऊ हो आमच्यात होऊ शकते, मोठा व्हायला.
म्हणून होणार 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 एकदम अप्रतिम आहे.
कशा वाटल्या सर तुम्हाला आमच्या कोंबड्या?
म्हणजे माझ्यापेक्षा तरी, म्हणजे आमचं जे बंदिस्त होतं त्याच्यापेक्षा तरी अप्रतिम म्हणतोय ना, आमच्या पन्नास टक्के धरल्या तर शंभर टक्के म्हणजे दुपटीन तुमचे चांगले आहे.
हम्म. आता तुम्ही पण असं मुक्त मध्येच, मुक्त संचार मध्येच करा तुमच्या इथं नेऊन.
सुरुवातीला मी काय करणार आहे, हे बंदिस्त म्हणजे आहे, म्हणजे थोडं आहे, पाच बाय चोवीस मध्ये आहे, त्यामध्ये शेळी पण आहेत नेमक्या, त्या शेळ्या पण आहेत, त्यामध्ये यांना सोडणार आणि ज्यावेळी यांना जे ओळख चांगली पटली त्या परिसराची तर त्यावेळी मी मोकाट करणार, असं तुमच्यासारखंच.
हा हा हा. धन्यवाद सर, तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, आभार आहे.